माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गजानन जागर, गजाननाचे गाणे. गजर होतो कशाचा, महिमा याच्या नावाचा, माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. गजर होतो कशाचा, महिमा याच्या नावाचा, माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. सकाळी बाई मी उठून पैदल वारी करीन, सकाळी बाई मी उठून पैदल वारी करून, रस्ता धरीन शेगावचा आणि माझ्या गजानन बाबाचा. रस्ता धरीन शेगावचा आणि माझ्या गजानन बाबाचा. गजर होतो कशाचा, महिमा याच्या नावाचा, माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. प्रगट दिनाला जाईन बाबाचे दर्शन घेईन, प्रगट दिनाला जाईन बाबाचे दर्शन घेईन. मंत्र म्हणेल गणाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. मंत्र म्हणेल गणाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. गजर होतो कशाचा, महिमा याच्या नावाचा, माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. गजानन बाबा प्रसन्न झाले, साऱ्या भक्तांना दर्शन दिले. गजानन बाबा प्रसन्न झाले, साऱ्या भक्तांना दर्शन दिले. नेम घेतला पारायणाचा माझ्या गजानन बाबाचा. नेम घेतला पारायणाचा माझ्या गजानन बाबाचा. गजर होतो कशाचा, महिमा याच्या नावाचा, माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. माझ्या गजानन बाबाचा होणी माझ्या गजानन बाबाचा. गणी गणगणगणात बोते, गणी गणगणात बोते, गणी गणगणात बोते.